परत एकदा दुबई भटकायला बाहेर पडलेलो आहे. खूप जण म्हणले की जुनी दुबई बघायला पाहिजे, नवीन दुबई तर बघितलेली आहे, त्यामुळे बघू. मित्र आहेत माझे. हॅलो, कसा आहेस मित्रा?
एकदम मजेत, फर्स्ट क्लास.
काय कुठं फिरवतोयस आज?
<laughs> बघूया बघूया, तुम्ही सांगा मग, नवीन आहे का जुनी आहे?
हा, नवीन आहे का जुनं आहे हे कळेल लवकरच. चला बघूया. क्रिकेट प्रेमी माझा मित्र आहे विनीत परब, त्याच्याबरोबर बाहेर पडलेलो आहे. बघूया जरा दुबईचा वेगळा फेरफटका मारू. इंग्लंडप्रमाणे इकडं सुद्धा hop on hop off bus असते ही, पण आम्ही कधी यांनी फिरत नाही. मित्रा, पाणी दिसते इकडं, काय प्रकार आहे हा?
हो, This is Dubai Creek.
Dubai creek.
हो
ओके. हा हा, समोरचा नजारा फार छान आहे.
हो, एकदम.
हा बर दुबईचाच भाग ना रे?
हो हो हो, एकदम.
पलीकडं जो दिसतोय तो कुठला एरिया रे?
तो देरा.
डेरा.
हो.
बर, पलीकडं डेरा दुबई आहे, मध्ये क्रीक आहे आणि अलीकडे बर दुबईला आम्ही उभे आहोत. मांडणी बघा तुम्ही, रंगसंगांची उधळण बघा. म्हणायला गेलं ते सगळे मसाले आहेत. काय वास येतोय त्याचा अफलातून. हा हा हा, एकदम जुन्या स्टाईलचं हे बांधकाम वाटतं, एकदम जुन्या स्टाईलचं. म्हणजे जुन्या स्टाईलमध्ये दुबई कसं असेल याचा एक अंदाज आपल्याला याच्यात नाही येतो. मातीने सारवल्यासारखी ही घरं दुकानं अशी केलेली आहेत. फील त्याचा फार छान आहे. चालत चालत छान चक्कर मारून आम्ही एका बाजूला बाहेर पडलेलो आहे. पण हा दुबई क्रीक आणि तिथला वॉक फारच सुरेख, मस्त. तुम्हाला आवडला का? अजून भटकंती करायची आहे? चला चला चला, वेळ वाया नको घालवायला. फारच मस्त आहे हा जो वॉक आहे आणि दुबई क्रीक आणि हे जुनं जे दुबई बघायला मिळतंय, फारच छान. या या. इथं फिरत असताना एक कॅफे दिसला जो कदाचित पुणेकरांना याचं नाव खूप आवडेल.
स्वच्छ पाणी आहे बघा एकदम. क्रीकचं जर का तुम्ही पाहिलं तर तळ दिसतो असं स्वच्छ पाणी आहे. आणि समोर आता हा रईसी काय म्हणतात त्याला एरिया, कारण इथं यॉट वगैरे दिसायला लागले. एका बाजूला हे सगळं कमर्शियल डेराचं सेटलमेंट आणि दुसऱ्या बाजूला हे असं दुबई क्रीक. हा हा तरी जरा थोडी शांतता आहे. रमादान असल्यामुळे दुपारच्या वेळेला थोडीशी गडबड कमी आहे, पण त्यामुळे फिरायला गर्दी गोंगाट नाही, जरा वेगळीच मजा येते. अरे विनीत, काय बाबा कुठं नेतोयस?
ये है हमारे इरफान भाई.
इरफान भाई, कैसे हो आप?
बस ठीक सर. ये हमको देरा क्रीक पे लेके जाएंगे अभी. बोट देख लो बोट में.
अरे हमने वॉक किया ना, वॉक की क्या जरूरत है अब?
नहीं नहीं, देखो ये थोड़ा अलग सा है, अलग सा है.
अलग सा है.
चलिए चलिए.
चलो चलो चलो. काय रे बाबा, आत्ता खरं तर चक्कर मारली, हा परत कुठं घेऊन जातोय आता? हा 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 अरे हे काय बाबा, <laughs> बहुतेक आता चक्कर मारायची आहे बोटीतनं. क्या बात आहे, होऊन जाऊ द्या, हा पण अनुभव घेऊया.
ठीक आहे ना? तसं नाही, मोठी बोट नाही आहे ही, छोटी बोट आहे.
अरे बेस्ट आहे. अरे वा, आमच्यासाठी खास ही बोट काढतोय. हा काय रे, हा चला.
हो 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 हो.
बोटीची सफर चालू झालेली आहे. दोघंच आहोत आम्ही. क्या बात आहे विनीत. आता बघा दुबई क्रीक मधनं बोटीची सफर. नॉर्मली या बोटिंगला आणि याला खूपच गर्दी असते, चहल पहल असते. आत्ता जरा रमादानमुळे दुपारच्या वेळेला सगळ्या गोष्टी थंड असतात. मी तर म्हणेन याचाच फायदा घेऊन भटकंती करण्यातच मजा आहे. गर्दी गोंगाट कशाला पाहिजे आपल्याला. इथनं बहुतेक विमानतळ खूपच जवळ दिसतंय रे. हे बघ.
हा, त्या साईडला. हा, इकडनं टेक ऑफ होत आहे ना, ते पुढेच आहे तिकडे.
हो, कारण मोठी विमानं तुम्हाला दिसतील इथे. हे बघा.
दुबई क्रीकला मस्तपैकी मित्रांनी बोटीची सफरची बिल्डिंग लावली आहे. विनीत, क्या बात है यार, काय नजारा आहे, कारण मस्त.
Different experience.
हे आहे दुबई क्रीक आणि हा इकडे बोटिंग क्लब वगैरे सुद्धा आहे. त्यामुळे ट्रॅडिशनल बोटिंग बरोबर या नवीन एक्सपेन्सिव्ह अशा यॉट सुद्धा तुम्हाला दिसतील. दुपारची वेळ आहे, रमजानचा काळ आहे, त्यामुळे गर्दी नाही, गोंगाट नाही. मस्तपैकी आमची प्रायव्हेट सफर चालू आहे. आणि पलीकडे डेराचं सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट आपल्याला दिसतोय. अलीकडे बर दुबई, पलीकडे डेरा. या बोटी जरा तुम्हाला वेगळ्या दिसतील. एकीकडनं विमान उडतंय आणि दुसरीकडे या जुन्या बोटी दिसतायत. या व्यापारासाठी वापरल्या जातात. होय, माल इकडनं घेऊन अगदी इराणपर्यंत सुद्धा या बोटी जातात असं म्हणलं जातं. त्यामुळे क्रीक सर्वार्थाने वेगळं आहे. नवीन गोष्टी आहेत, पारंपरिक जुन्या गोष्टी तेवढ्याच आहेत. हा मक्तूम ब्रिज आहे. खूप वेळा याच्यावरनं जायला लागायचं, कारण पूर्वीच्या काळात हा एकच ब्रिज होता, डेरा आणि बर दुबईला जोडणारा. खूप वेळेला याच्यावरनं गेलोय, आज आता खालनं जायची वेळ आहे.
बंद है अभी इधर. अरे, कुठे गेले? पडले तर नाहीत ना? <laughs> अरे वा, upgrade captain Lele.
Yes, Dubai creek. Irfan भाई, क्या बात है, काय अनुभव आहे, वा वा वा,
मेमोरेबल.
मस्त मजा. दुबई क्रीक मध्ये बोट स्वतः चालवून भटकंती, वा वा वा.
जुन्या दुबईची थोडीशी मनापासून भटकंती केली. या प्रत्येक गोष्टीमध्ये वाळवंटात सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे सुंदरता आणलेली आहे ती कमाल आहे. आणि आता जायचंय चहा प्यायला, ते सुद्धा ह्या रेस्टॉरंटमध्ये. बघू काय प्रकार आहे. विनीत, काय रे बाबा, इकडं काय एकदम?
Welcome. This is Arabian Tea House.
हा, उदाचा वास येतोय मला छान.
Oh. But it's a restaurant. John Kerry पासून you can see all the popular people.
Famous लोक सगळे इथे येऊन गेले. Hello, good afternoon. Beautiful beautiful. काय डेकोर आणि काय सगळं, वा झकास. तर इथं बसून चहा प्यायचा आहे आणि आपल्या दुबई टूरची सांगता इथे करायची आहे, ओल्ड दुबई टूरची.